कशी मैत्रिणीनो आपली लापशी आहे का नाही छान, किती सुंदर दिसते, एकदम सुटसुटीत. त्याचा एक एक ना एक शीत ना शीत मोकळा होतो. आता ना ही गरम आहे म्हणून तुम्हाला ना अशी चिकट वाटते, परंतु ही थंड झाली ना एकदम मोकळी सुटसुटीत होती ती. तर मग आपल्या लापशीची खासियत आहे, आपली गव्हाची खीर ही चिकट राहते आणि लापशी ही मोकळी सुटसुटीत राहते. ती पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतं, खायला तर इतकी सुंदर लागते ना बास. मग आता हे श्रावण महिना सुरू आहे, तर चला तर मग करूया आपण लापशी. तर मी इथं ना गॅसवर कुकर ठेवला आहे गरम करायला. कुकरमध्ये ना तूप ठेवलं आहे गरम करायला. तर मी ना आपले पोहे खायच्या चमच्याने ना 3 चमचे तूप टाकलेलं आहे गरम करायला. आणि याच्यात ना मी आता आपला भरडा असतो का विकत्रीचा, गव्हाचा भरडा भेटतो विकत, एक काहीतरी 20-22 रुपयाला अर्धा किलो भेटतो. त्यातला निम्मा घेतला मी, अंदाजे पाव किलो कमीच असेल त्यापेक्षा. मग एक वाटीनं मोजून घेतला, वाटीनं एक वाटी भरडा आहे हा. तर हा भरडा स्वच्छ करून घेतला, निवडून चाळून, आणि तो ना आता मी या तुपात भाजणार आहे. तुम्ही फुल गॅसवर सतत भाजू शकता 5 मिनटं, नाही तर बारीक गॅसवर तो जास्त वेळ लागेल 6-7 मिनिट. पण फुल गॅसवर जर भाजायचं असेल तर त्याला हलवीत राहावं लागेल सतत, नाही तर तो करपल. मग मी आता ह्याला फुल गॅसवरच भाजणार आहे 5 मिनटं, पण सतत हलवीत राहणार आहे. तर हा भरडा मी आता तुपात टाकते आणि उलटण्याच्या साहाय्याने ना ह्याला छान हे करून घेते भाजून. तर ती वाटी दाखवली ना, त्या वाटीने 1 वाटी भरडा आहे हा. मग वाटी कशासाठी तर का तर आपल्याला पाण्याचं आणि गुळाचं प्रमाण किती घ्यायचं ते कळावं म्हणून मी वाटी दाखवलेली आहे. तर त्या वाटीने 1 वाटी भरडा आहे. तर त्याच वाटीने ना 3 वाटी पाणी ना मी गरम करायला ठेवलेलं आहे दुसऱ्या शेगडीवर. तर मग ते आता आपलं पाणी पण गरम होत आहे. तर मग आता आपण तोपर्यंत पाणी गरम होते तोपर्यंत हा भरडा भाजून घेऊया. तर 5 मिनटं भाजल्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या भरड्याचा कलर चेंज झाला आहे. मगाशी एकदम पिवळा होता, आता हा पांढरा झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्या गरम भरड्यातच ना गरम पाणी टाकायचं, जे आपण गरम करायला ठेवले ना 3 वाट्या पाणी, ते पाणी टाकायचं आता याच्यात. हे पाण्याचं प्रमाण ना तुम्ही परफेक्ट ठेवा, नाहीतर मग भरडा आपला कमी पडलं तर शिजणार नाही, आणि जास्त जर पाणी झालं तर खिरीवणी मग ती पातळ होईल लापशी आपली, ती लापशी होणार नाही, खीरच होईल मग ती. तर मग आता मी पाणी टाकले गरम पाणी. तर 1 वाटी भरडा, 3 वाटी पाणी, गरम पाणी. आता छान मिक्स करूया आणि ह्याच्यानं आता कुकरवर शिट्ट्या करून घेऊया शिजून. पण मी ना याच्यात थोडंसं मीठ टाकायचं विसरले, आता आपण याच्यात मीठ टाकूया. तर कोणत्याही गोड पदार्थात थोडंसं किंचितसं मीठ टाकलं म्हणजे त्या पदार्थाला चव छान येते, म्हणून मी छोट्या चमच्याने एक पाव चमचा मीठ टाकत आहे आपल्या कुकरमध्ये. आता हे छान मिक्स करते.
कुकरचं टोपण लावते आणि फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक 4 मिनिट आपली लापशी शिजून देते. ह्या एवढ्या वेळेत परफेक्ट वेळ, परफेक्ट पाणी, सर्व मेजरमेंट आपलं व्यवस्थित होते आपली लापशी. तुम्ही करून पहा. तर आता मी ना ह्याचे शिजवून घेते आपली लापशी टोपण लावून. तर एक अंदाजे 6-7 मिनटात आपली लापशी शिजून तयार होते. मग आता ही लापशी आपली शिजते तोपर्यंत आपण गॅसवर कढई ठेवूया, त्याच्यात तूप गरम करूया आणि त्याच्यात ड्रायफ्रूट भाजून घेऊया. तर मी याच चमच्याने 3 चमचे तूप कढईत टाकलेले आहे आणि मगाशी पण 3 चमचेच तूप घेतलं होतं. आणि काजू, बदाम, मनुके आणि खोबरं तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणते पण ड्रायफ्रूट घेऊ शकता. त्याचे असे ओबडधोबड तुकडे केले आणि ते छान असे भाजून घेतले आपण तुपात. कोणी कोणी ड्रायफ्रूट असं शिजताना पण टाकतं, पण मला असं भाजलेलेच कुरकुरीत लापशीत खायला छान आवडतात. शिजलेले खिरीत ते छान लागतात, पण लापशीमध्ये ना वरूनच ड्रायफ्रूट टाकलेले कुरकुरीत छान लागतात. तर ते असे मी भाजून घेतलेले आहेत. तर आता हे तूप राहिलेलं आहे ना, ते त्याच तुपात आपण आपलं आपलं कुकरचं टोपण निघालं. आता थंड झालं आहे कुकर, 10 मिनटं झालं. तर 6 मिनटं लागले शिजायला आणि 10 मिनटं लागले कुकर थंड व्हायला. मग आता आपण ती लापशी आहे ना शिजलेली, ती आपण आता ह्या कढईत टाकूया या राहिलेल्या तुपात आणि छान मिक्स करून घेऊया. हां, तर आपण ना आता लापशी आपली शिजली. तर 1 वाटी भरड्यासाठी ना आपण 1 वाटी गूळ घ्यायचा, मेजरमेंट लक्षात ठेवा. तर आता ना ती आपली भरडा आहे ना शिजलेला आपल्या लापशी, ती तुम्ही पाहू शकता एकदम मोकळी सुटसुटीत झालेली आहे. आणि आता ते केल्यावर सुद्धा अशीच मोकळी सुटसुटीत झाली पाहिजे, मग ती लापशीच तयार झाली. तर तुम्ही पाहू शकता मी अशी बोटावर घेऊन त्याचं थोडंसं दाबून पाहिलं तर शिजलेली आहे. तर पाण्याचं प्रमाण परफेक्ट आहे, 1 वाटीला 3 वाटी लक्षात ठेवा. आता आपण हे भरडा त्या तुपात टाकूया आणि छान हलवून घेऊया. तर तूप नाही टाकलं तरी काही हरकत नाही, पण आपलं तूप होतं शिल्लक आणि वास पण छान येतो ना, म्हणून टाकायचं. तर आता त्या तुपात आपण हे लापशी टाकल्यानंतर गूळ पण लगेच टाकायचा, म्हणजे ते एकजीव होतं छान असं. पण अगोदर तूप टाकल्यास मी जरा हलवून घेतलं खाली चिटकुनी म्हणून नंतर. आणि गॅस आहे ना फुल करायचं नाही, बारीकच ठेवायचा. तर 1 वाटी गूळ टाकला. आता ह्याला छान 2 मिनिट ना चांगला असंच तुपात परतते आणि नंतर त्याला ना झाकण टाकून एक 2-3 मिनटाची वाफ येऊन देते. तर आता ह्याच्यात खडे आहेत गुळात, तुम्ही पाहू शकता, त्यामुळे ते चांगलं सतत हलविते सर्व बाजूनी. आणि आता हे त्याचे खडे ना असे मेल्ट व्हावे, ते असे वितळावे म्हणून त्याच्यावर झाकण टाकून त्याला वाफ द्यावी. आणि त्यांनी काय होतं, आपला गूळ आणि आहे ना तो लापशीमध्ये एकजीव होतो, छान मिक्स होतो, म्हणून वाफ द्यायची. आता हलवल्यास पण चाललं असतं, पण वाफ दिल्यास छान होती आपली लापशी. तर मग आता आपण हलवून झालेलं आहे एक 2 मिनटं आणि झाकण टाकून एक 3 ते 4 मिनटाची वाफ देते. तर आपली 3-4 मिनटात होईल, 3 ते 4 मिनटात आपली गूळ छान मेल्ट होऊन एकजीव होईल आपल्या लापसीत. तर आता ना मी झाकण काढते त्याचं, झाले 3-4 मिनिट. तर तुम्ही पाहू शकता आपली लापशी तयार आहे, किती छान झालेली आहे. आता गरम आहे म्हणून तुम्हाला ही चिकट वाटते, पण ही थंड झाली ना एकदम मोकळी सुटसुटीत होती आणि खायला पण खूप छान लागते आणि पौष्टिक पण. गूळ गव्हाची आता ह्या श्रावण महिन्यात सात्विक असं खायला छान वाटतं आणि मुलांना द्यायला पण पौष्टिक आहे ना, आणि गोड काहीतरी खाऊ वाटतं, उपवास असतात ह्या महिन्यात, तर त्यासाठी. तर आता जे आपण ड्रायफ्रूट तळून ठेवले होते ना ते टाकूया याच्यावर. आणि तुम्ही याच्यात सुंठ पावडर, जायफळची पूड टाकू शकता, पण मी याच्यात विलायची पावडर टाकणार आहे. होती ऑलरेडी तयार केलेली म्हणून, सुंठ पावडर नव्हती तयार केलेली मी, संपली माझी आता म्हणून. तर आता आपण ड्रायफ्रूट आणि सुंठ पावडर टाकल्यास पण छान मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया त्याला हलवून. आणि वास पण खूप छान येत आहे. आणि मिक्स केल्यानंतर अशी दिसत आहे आपली लापशी. मग कशी वाटली लापशी ती नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा. आणि तुम्ही पण या परफेक्ट प्रमाणात अशी लापशी या श्रावण महिन्यात नक्की तयार करा, तुम्हाला नक्की आवडेल. तर कशी वाटली ते नक्की सांगा मला कमेंटमध्ये. तर मला तर वास तर खूप छान येत आहे, खायला पण छान झालेली आहे. मी टेस्ट करून पाहिली, तुम्ही पण नक्की करून पहा.